आता विरोधातले इथले जे उमेदवार आहेत ते किती जागा लढवायले? खुद काँग्रेस संबंध देशात फक्त दोनशे चाळीस जागा लढवते. इथं उद्धव ठाकरेची सेना काहीतरी आकड्या जागा लढवते. इथं काँग्रेस किती आकड्या जागा लढवती हे आपल्याला माहिती आहे. याचा अर्थ एवढाच आहे की भारतीय जनता पार्टी, एनडीए, राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena एकत्रित येऊन चारसो पारचा विचार करतीये आणि काँग्रेस मात्र अब की बार जम गया तो पचास के पार. मोदी का नको, यांना मोदी का नको याचा विचार तुम्ही करा आणि मायबाप जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे याचं माहित नाही. पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा आहे की त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो. ही ताकद या देशात, या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. दहा वर्षात ही प्रतिष्ठा निर्माण झाली, ही देशाची झाली. आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा, कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का? हे ऐंशी कोटी जनतेमधले आपल्यापैकी अनेक जण असतील, हे तुम्हाला मिळालं का नाही? एवढंच नाही, ज्या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जातं, एवढंच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला. असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या, गॅसमुळे आमच्या मायमाऊलींचं आरोग्य चांगलं राहिलं.
शेतकऱ्यांसाठी काय केलं म्हणून विचारलं जातं. अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा. ज्या कृषी विभागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सोळा हप्ते वर्षाला सहा हजार प्रमाणे पीएम किसान सन्मान योजनेतून भले चार महिन्याला दोन हजार का होईना, पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होतात. सांगायला अभिमान वाटतो. आम्ही महायुतीत गेलो, कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं. मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्याला सहा हजार रुपये देत असेल तर मीही शेतकऱ्याचा पोरगा आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र भाऊ दादांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारमध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा निर्णय केला की शेतकऱ्याच्या खात्यात मोदी साहेबांचे सहा हजार जात असतील तर महाराष्ट्राच्या महायुतीचे सरकार सुद्धा शेतकऱ्याला सहा हजार रुपये अधिकचे देणार. वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात ह्या दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले. याच्या अगोदर कोणी दिलं? मग आपल्याला मिळालं नाही. आज मला सांगा, शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात आज चर्चा केली जाते. कृषी मंत्री म्हणून आमच्यावरती सोयाबीनचे भाव कमी झाले, कापसाचे भाव कमी झाले म्हणून आरोप केले जातात. मी आजच्या या आई भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन या राज्याचा कृषी मंत्री म्हणून जबाबदारीपूर्वक वचन देतोय की आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतरमध्ये चार हजार शेतकऱ्यांना आचारसंहिता संपली की दोन हेक्टरी सोयाबीनला पाच हजार रुपयाप्रमाणे आणि कुंटली का हेक्टरी द्यायचे कापसाचं ते ठरायचे आचारसंहितेनंतर. आमची अवलाद शेतकऱ्याची आहे, आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बेईमानी करू शकत नाही. आणि अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली. आपल्या खिशातला रुपयाच गेला. आपल्या खिशातला रुपया गेला.
पण पंचवीस टक्क्यानं होईना, आचारसंहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना, जे काय मिळेल ते या राज्य सरकारने एक रुपयात शेतकऱ्याला दिले. जे मिळेल ते वेगळं, जे भावांतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे. हे एवढं सगळं आपल्याला मिळालं, हे दहा वर्षात मिळालं. आज तुम्ही पहा, दहा वर्षापूर्वीचं तुळजापूर, दहा वर्षानंतरचं आजचं तुळजापूर. दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश फिरत होते, ती देशाची अवस्था, आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. झाली का नाही? जर ही प्रगती झाली आहे आणि दहा वर्षामध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोहोचला असेल तर येणारे पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं सगळं दहा वर्षात, फक्त दहा वर्षात. आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता I P L चालू आहे. मी सहज कल्पना करत होतो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे, समोर अकरा फिल्डर असते, एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले, इथं समोर फिल्डिंगला तेहतीस लावले, पण तरी मोदी साहेब आपकी बार चारसो पार बाउंड्री के बाहर. त्यामुळे मोदी साहेब जर निश्चित येणार असतील आणि हे जर देशाने ठरवलेलं असेल तर माझा प्रश्न हा आहे की ज्या इथल्या विद्यमान खासदारांनी वारंवार धाराशिवच्या मायबाप जनतेला फसवलं, आई तुळजाभवानी मातेला फसवलं, एवढंच नाही तर या धाराशिव जिल्ह्यातील माझ्या असंख्य तरुण भावांना फसवलं, त्या तरुण भावांना माझा प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसचा त्याचा व्हिडिओ काढून बघा. दोन हजार एकोणीस ला ह्यो बाबा म्हणला होता चौदा हजार नोकऱ्याचा प्रकल्प या धाराशिवमध्ये आला नाही तर दोन हजारची चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही. एवढा निर्लज्ज आहे. चौदा पोरं लागले नाहीत, पण ह्यो मात्र चोवीस ला उभा आहे.
आता अशाच काय करायचं? मायबाप जनता म्हणून आपल्याकडेच आता आपण संतांच्या भूमीतले. माझा एक स्वभाव आहे, बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे, सकळ जन शहाणे करायचं काम मी आपल्याला करतोय. म्हणून हात जोडून विनंती आहे, अशी संधी पुन्हा येणार नाही. जगमध्ये भारत पुढे जातोय. भारत जर विश्वामध्ये तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्या भारताच्या विकासासोबत या मागासलेला मराठवाड्यातला मागासलेला धाराशिव जिल्हा पुढे जायला नको, जायला पाहिजे का नाही? मग जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमागे असणारा पाहिजे, निधी केंद्रातून येणारा पाहिजे. प्रसाद मधून आपल्याला पाच दहा जसं काशी विश्वेश्वर मोदी साहेबांनी अद्भुत करून टाकलाय, जे उज्जैनचं महाकालेश्वर अद्भुत करून टाकलंय, अयोध्येचं राम मंदिर अद्भुत करून टाकलंय. आई तुळजा भवानीचा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे. तीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठानं एवढं मोठं काम केलंय की हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आहे. तर या देशातलं सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजनेमधून आई भवानीचं पाहायचं असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय सो अर्चनाताई राणादादा पाटील यांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा. एखाद्याला किती मस्ती असावी, एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथं उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले की म्हणले मोदी जरी इथं आलं मला पाडायला तर मी पडू शकत नाही. अरे इथं मायबाप जनताच तुला पाडायला समर्थ आहे, तू कशाला मोदीच्या नादाला लागतो? जगातला भला भला देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागना, तू इथलं शेंबडं नादाला लागायला लागला.
कुणासमोर? ज्यांच्या पक्षाचे तुकडे तुकडे झाले. आम्हाला कळालं की आमचं दैवत आदर स्थान पवार साहेबांची सुद्धा इथं सभा झाली. मला या दोघांचा मेळच कळत नाही. मी मधल्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांचं एक मुलाखत पाहिली आणि त्यांनी सांगितलं, म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये मी भाजपपासून ठरवून शिवसेनेला बाजूला काढलं, फोडलं, ठरवून फोडलं, ह्यांनी फोडलं संस्कार. आता भाजपने उद्धव ठाकरेची अख्खी सेना फोडली, म्हणजे आम्ही गद्दार. कमाल आहे. अरे याचा विचार हा महाराष्ट्र, ही धाराशिवची मायबाप जनता विचार करणार आहे का नाही? यांना काही घेणं देणं नाही तुमच्याशी, यांना घेणं देणं उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी, आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का? अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना? हा, अरे तुमच्या मनात थोडा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मातीचा मान असेल, तुमच्या शरीरामध्ये जर हृदय असेल, तुमच्या शरीरामध्ये त्या हृदयाला जर संवेदना असतील, तर माझं एकच सांगणं आहे की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेकीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात राग येईल, येईल का नाही? आणि तो राग जर आला असेल तर तो राग सुद्धा अर्चना ताईच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल, त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक भाऊबंदकीची अनेक वर्षाच्या वैराची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी आहे. दहा वर्षाचा अनुभव घ्या. दहा वर्षात मोदी जसे प्रधानमंत्री झालेत, या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही येऊन काही कुटाने करून जायचे, अशांनी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तानमध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून ठेवली. म्हणून माझी हात जोडून विनंती, आजच्या सभेला भूतपूर्व मावल्या तुम्हाला उज्ज्वला दिले, उद्या लखपती दिदी तुम्ही होणार आहेत, हे सगळं एकीकडे खरं आहे. आज इथं स्टेजवर सगळेच दिसायला लागले. योगा योगाने इथं अर्चनाताई उमेदवार आहेत, त्या महिला आहेत. पण आता मोदी साहेबांनी धोरण असं आणलंय, विधानसभा असो तेहतीस टक्के महिला, येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला.
म्हणजे याची अपेक्षा.